नेहमीपेक्षा वेगळे असणारे हे गोल भजी, तुम्हाला खरं सांगू सगळे भजी तुम्ही विसरून जाल, इव्हन मेदूवडासुद्धा तुम्ही विसरून जाल. असे हे कुरकुरीत भजी बनवायला सोपे, खायला तर अतिशय रुचकर. जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकाल, इतके सोपे आहेत. वरून छान कुरकुरीत कुडकुडीत आणि आतमधून मस्त जाळीदार असे. आणि यासोबतच आपण खमंग अशी चटणी बनवलेली आहे जी खायला खूप स्वादिष्ट लागते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण चटणी बनवून घेऊ, म्हणजे नंतर चटणीसोबत गरमागरम आपल्याला हे भजी खाता येतील. इथे मी छोटं मिक्सरचा जार घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला सगळं साहित्य घालायचं आहे. तर मूठभर इथे मी पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा. यासोबतच मूठभर आपल्याला कोथिंबीरसुद्धा लागणार आहे. आणि यासोबतच दोन हिरव्या मिरच्या इथे मी घेतलेल्या आहेत, ज्या तिखटाला जरा जास्त आहेत म्हणून मी दोनच घेतल्या. आता ही चटणी छान मिळून यावी, एकसंध व्हावी म्हणून यामध्ये आपल्याला डाळवं घालायचं आहे दोन चमचे. आणि चवीपुरतीचं जे मीठ आहे ते सुद्धा आत्ताच मी यामध्ये घातलेलं आहे. यामध्येच आपल्याला दोन चमचे आंबट दही घालायचं आहे. मस्त तिखट आंबट अशी ही चटणी तयार होते. दही नसेल तर याऐवजी एका लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता, म्हणजे मस्त अशी टेस्ट येईल. आता झाकण लावूयात. सुरुवातीला असंच फिरवून घ्यायचं आणि नंतर जेवढं तुम्हाला ही चटणी पातळ दाटसर करायची यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून वाटून घेऊ शकता. तर बघा किती मस्त रंग आलाय, परफेक्ट टेक्स्चरसुद्धा आलेलं आहे. चटपटीत अशी अगदी झटपट आपली चटणी तयार झाली. आता रेग्युलर वाटीच्या अंदाजानुसार बरोबर एक वाटी भरून उडीद डाळ मी दोन तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत घातली होती. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. भरपूर पाणी यामध्ये घालायचं आणि डाळ चांगली भिजवून घ्यायची. दीड दोन तासांसाठी मी ही भिजवून घेतलेली आहे. आता यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. खूप जास्त पाण्याचा आता आपल्याला वापर करायचा नाही. आता काय करूयात, दोन बॅचमध्ये ही मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. पण मिक्सरमध्ये फिरवत असताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजिबात बारीक पेस्ट करायची नाही. म्हणजे आपण जसं मेदूवड्यासाठी बारीक पेस्ट करतो अगदी तशी करायची नाही. हलकेसे दाणे राहिले, थोडीफार अशी डाळ क तशीच राहिली तरीसुद्धा चालू शकतं. या पद्धतीचं टेक्स्चर असायला हवं. हे मिक्सरमध्ये फिरवत असताना यामध्ये मी मिरचीसुद्धा घातली होती. अशाच पद्धतीने संपूर्ण डाळ इथे मी वाटून घेतलेली आहे आणि दोन्ही आपण मिक्स करून घेऊ. सुरुवातीच्या बॅचमध्ये मी मिरची घातली होती ना, ती मिरची व्यवस्थित मिक्स व्हायला हवी. तर बघा भजी आपल्याला सोडायचे आहेत, पण मिश्रण आपल्याला थोडंसं दाटसर वाटतंय ना, पण हरकत नाही. आपण असं काही पदार्थ घालणार आहोत की ज्यामुळे हे मिश्रण थोडंसं नंतर पातळ होऊ शकतं. अशी दरदरीत थोडीशी जाडसर अशीच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची.
चवीपुरतीचं यामध्ये मीठ घालूयात. यासोबतच छान खमंगपणा आणि छान बाइंडिंग येण्यासाठी एक ते दीड चमचा आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, यामुळे स्वादही खूप छान येतो. आता यामध्येच मध्यम आकाराचा कांदा असा बारीक मी चिरून घेतलेला आहे, तो चांगला असा मोकळा करून यामध्ये घालायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण कांदा घालतो त्यावेळेस मिश्रण थोडंसं पातळ होण्याची शक्यता असते, म्हणूनच आधी थोडंसं घट्टसर अजिबात पाणी न घालता आपल्याला ही डाळ वाटून घ्यावी लागते. आता यामध्येच हवं असेल तर थोडीशी कोथिंबीर किंवा थोडंसं जिरं तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. सगळं मिश्रण चांगलं एकजीव अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. कांदा जे आहे ते थोडंसं पाणी रिलीज करतं आणि हे मिश्रण छान पातळसर होतं. अगदीच खूप पातळ होत नाही, पण वडे सोडण्या इतपत छान पातळ होतं. तर बघा, सगळं मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला याचे वडे सोडायचे आहेत. वडे सोडताना जर तुम्हाला असं वाटलं की हे मिश्रण थोडंसं हाताला चिकटतंय तर अशा वेळेस हाताला थोडंसं तुम्ही पाणी लावून घेऊ शकता. अगदी थोडंसं लावायचं आहे, खूप पाणी लावायचं नाही, कारण आपण हे तेलामध्ये वडे सोडणार आहोत. तर वडे सोडताना बघा, अगदी छोटे छोटे गोल आकारामध्ये असे वडे सोडायचे आहेत. याला तुम्ही गोल वडे म्हणा किंवा गोल भजी म्हटलं तरीसुद्धा चालेल. अगदी थोडंसं मिश्रण घालून बघितलं तेलामध्ये छान बुडबुडे येतात. मध्यम आचेवरती तेल हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. अगदीच खूप धूर येईपर्यंत गरम करू नका, कारण आपल्याला हे वडे थोडंसं कुरकुरीत करायचे आहेत. आता एक लक्षात घ्या, आपल्याला हे वडे मध्यम टू हाय फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरती तळलं तर खूप जास्त वेळ लागतो, कारण अगदीच आपण हे पिठाचे वडे केलेले नाहीत किंवा हे भजी केलेले नाहीत आणि थोडेसे गोल आहेत, आकाराला थोडेसे मोठे आहेत, यामुळे तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. म्हणूनच मीडियम टू हाय फ्लेमवरतीच हे वडे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, जेवढे कढईमध्ये मावतील तेवढे मी वडे घेणार आहेत आणि खरंच माझ्यावरती विश्वास तुम्ही ठेवा, हे वडे अजिबात फार असे तेलकट होत नाहीत. बराच वेळ हे असेच कुरकुरीत राहतात आणि तुम्ही खरंच मेदूवडा विसरून जाल असे हे कुरकुरीत असे मेदूवडा भजी तयार होतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेदूवडा जसे तेलामध्ये फुटतात तसे हे भजी फुटण्याची अजिबात शक्यता राहत नाही. यामुळे या पद्धतीने तुम्ही भजी एकदा तरी नक्की ट्राय करून पाहायला हवी. तुम्ही एकदा केलीत ना ट्राय की तुम्हाला नक्कीच हे भजी आवडतील. आता साधारण मिनिटभरासाठी हे भजी असेच तेलामध्ये सेट होऊ दिले. आता हलकेसे आपल्याला कढईपासून हे वेगळे करून घ्यायचे आहेत आणि छान सगळ्या बाजूने चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. भजीची ही एक बॅच तळण्यासाठी साधारण चार ते पाच मिनिटं लागतात. मस्त असा रंग आलेला आहे. शेवटी फक्त थोड्या वेळासाठी काही सेकंदासाठी मी हाय फ्लेम केली होती आणि यानंतर हलकासा यावरती रंग आलेला आहे. मस्त असे भजी एकसारखे सगळ्या बाजूने तळून झालेले आहेत. आता हे तेलामधून आपण काढून घेऊ. झटपट असे हे भजी तयार झालेले आहेत. एखाद्या वेळेस पटकन काहीतरी नाश्त्यासाठी तुम्हाला बनवायचं असेल किंवा थाळीमध्ये सुद्धा हे भजी खूप छान शो शोभून दिसतात, चविष्ट लागतात, खमंग लागतात. याच पद्धतीने बाकीचे भजीसुद्धा मी तळून घेणार आहे.
तुम्हाला आवाजावरून कळालंच असेल की हे वडे किंवा हे जे भजी आपण तयार केले ते किती कुरकुरीत झाले असतील. वरून कुरकुरीत, आतमधून मस्त जाळीदार असे हे भजी तयार होतात आणि चटणीसोबत तर अजून खमंग लागतात. तर आशा करते आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.